हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद औरंगाबाद या अंतर्गत गट क मधील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा परिषद औरंगाबाद अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठीची जाहिरात पदभरती सन 2019. जाहिरात क्रमांक 1 2019. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद औरंगाबाद यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पदाचे नाव आणि एकूण पदसंख्या पाहूया. कनिष्ठ अभियंता 16, कंत्राटी ग्रामसेवक 14, औषध निर्माता 8, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 2, आरोग्यसेवक पुरुष 10, आरोग्यसेवक पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी 56, आरोग्यसेवक महिला 189, विस्तार अधिकारी कृषी 1, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक 20, पशुधन पर्यवेक्षक 7, वरिष्ठ सहाय्यक लेखा 2, अंगणवाडी पर्यवेक्षिका 2, कनिष्ठ सहाय्यक लिपिक 32, विस्तार अधिकारी सांख्यिकी 1, कनिष्ठ लेखा अधिकारी 2 अशा 362 पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी 26/3/2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 16/4/2019 रात्री 11:59 पर्यंत ऑनलाईन mahapariksha.gov.in या संकेतस्थळावरती तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहेत. अधिक माहितीसाठी mahapariksha.gov.in, त्याच पद्धतीनं अधिकृत संकेतस्थळ aurangabadzp.gov.in या संकेतस्थळाला व्हिजिट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवरती सर्व जिल्ह्याच्या जाहिराती उपलब्ध असून त्या जाहिराती सविस्तररित्या पाहण्यासाठी त्या व्हिडिओही पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.